Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी व आरोग्य दूत म्हणून काम करणारे मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदेवाडीत प्लास्टिक मुक्त आणि वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. भारत कॅन्सर मुक्त करण्यासाठी शिंदेवाडी तालुका हवेली येथे 25,000 लक्ष्मी तरुवृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी समाजामध्ये वेगळा आदर्श निर्माण करणारे आरोग्य दूत मंगेश चिवटे हे maharashtra शासनाचे प्रतिनिधी म्हणून गोरगरिबांची सेवा करीत आहेत. मंगेश चिवटे यांच्या माध्यमातून लाखो गोरगरिबांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत देऊ केली आहे. ही चळवळ व मदत लोकांच्या घरोघरी पोहोचण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग व शाश्वत विकास फाउंडेशनतर्फे सेवा म्हणून काम करणार आहेत आणि maharashtraमध्ये 50 कोटी वृक्ष लागवड व संगोपन करण्याचा संकल्प केला आहे. सेवा साधना सत्संग याद्वारे जगभर गुरुदेव रविशंकर महाराज यांच्या प्रेरणेने काम करत आहेत. ही प्रेरणा घेऊन समाजाचे काम करणे ही काळाची गरज असल्याचे प्रभाकर जगताप यांनी सांगितले.
नमस्कार, जय श्रीराम. मंगेश चिवटेजींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Wishing you very long and healthy life. त्या प्रित्यर्थ आम्ही इथे लक्ष्मीतरू हे झाड लावले आहे. माझ्यासोबत आहेत सौरभजी आलेले आहेत, वकील साहेब आहेत, जगदीशजी आहेत. तर कोरोना काळात जगतापजींची ओळख झाली, त्यावेळेला त्यांनी आम्हाला भाजीपाला वगैरे सप्लाय केला. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की अशी अशी त्यांची कल्पना आहे. तेव्हापासून मनात होतं की इथे येऊन बघावं एकदाचं काय, तर आज त्याचा मौका मिळाला आहे आणि कळलं की आपला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने म्हटलं ते काहीतरी एक चांगलं काम घडायला पाहिजे. आता हे पाहिल्यानंतर आणि हे सगळं मारहाण पाहिल्यानंतर माझ्या मनात एक विचार आला की जेवढे टेकाडी आहेत, म्हणजे गावं आहेत किंवा त्यांच्या मागे ज्या काही वस्ती आहेत, त्या ठिकाणी अशा प्रकारचे जर आपण कार्यक्रम राबवले तर मला नाही वाटत की maharashtraमध्ये पाण्याचे किंवा त्याच्या संदर्भात ज्या काही गोष्टी निर्माण होतात, उत्पन्न होतात, प्रॉब्लेम्स निर्माण होतात, ते आपल्याला टॅकल करता नाही येणार. कारण काय, वातावरणात जर आपण बदल करू इच्छितो तर आधी आपण स्वतःमध्ये बदल घडवून आणला पाहिजे. आणि मला वाटतं हे जे लक्ष्मीतरूचा जो प्रकल्प राबवतात ते जगतापजी, हा उत्कृष्ट आहे आणि हा जास्तीत जास्त ठिकाणामध्ये राबवला गेला पाहिजे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सौरभ राजेंद्र नेराकर, राहायला कोरेगाव पार्क येथे. मी संघाचं काम करतो आणि पेड पाणी प्लॅस्टिक या विषयात माझी रुची आहे. तर त्यानिमित्ताने माझा परिचय प्रभाकरजींशी झाला. प्रभाकरजींनी इकडनं मी ह्या वर्षी एकूण 110 लक्ष्मी तरूची झाडं घेतली आणि वेगवेगळ्या लोकांमध्ये वाटली. अडॉप्ट अ ट्री ह्या इनिशिएटिव्ह अंडर आम्ही लोकांना प्रोत्साहन करतो की तुम्ही हे लक्ष्मी तरूचं झाड घ्यावं, स्वतःच्या घरात 2 वर्ष वाढवून ते आम्हाला नंतर त्यांनी द्यायला पाहिजे. दिलंच पाहिजे असं नाही आहे, त्यांना वाटलं द्यावंसं असं तर, आणि मग ते अजून नवीन झाडं घेऊ शकतात. आता हे लक्ष्मी तरूचं झाड का, तर जेव्हा मला नेराकरजींकडे याच्याबद्दल माहिती कळाली की याचं तेल, याचं खोड आणि याच्या पानांपासून मलेरिया, डायबिटीज, ॲनेमिया आणि कॅन्सरसारख्या रोगांवर आयुर्वेदिक उपचार होऊ शकतो. तर तेव्हा म्हटलं याच्यापेक्षा चांगलं झाड आपण सध्या असू शकत याच्यासाठी असू शकत नाही, म्हणून मी हे झाड आम्ही प्रमोट करतो लावायला.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.